नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतरस्ते शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतरस्त्याच्या अडचणीमुळे दररोज जीवघेणी जोखीम पत्करावी लागते. पावसाळ्यात तर शेतात पाऊलही ठेवता येत नाही, अशी परिस्थिती बहुतांश शेतकऱ्यांची आहे आणि त्यामुळं शेतरस्त्याची मागणी शेतकरी करत राहतात. आता राज्य सरकारनं पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांना रुंद करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भातील शासन निर्णयही राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे. मग अरुंद शेतरस्ते रुंद होणार का? शासन निर्णयात काय दडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा खरंच फायदा होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेती कामासाठी यांत्रिकीकरणाचा वापर वाढू लागलाय. शेतकरी ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टरचा वापर करत शेतीची मशागत करतायत. तसंच शेतमाल वाहतुकीसाठी शेतात मोठी वाहनं घेऊन जात आहेत. परंतु जुने रस्ते आता अरुंद आहेत आणि त्यामुळं हे रस्ते शेतकऱ्यांना या कामासाठी कमी पडतायत. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे आणि आवश्यकता आहे की आम्हाला शेतरस्ते नव्यानं द्यावेत. याच संदर्भात शेतकऱ्यांची मागणी आणि आवश्यकता तपासून सक्षम अधिकारी प्राधिकाऱ्यांनी तीन ते चार मीटर रस्ते रुंद करावेत असे आदेश राज्य सरकारनं शासन निर्णयात दिले आहेत. शेतकऱ्यांच्या पारंपरिक अरुंद शेती रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अरुंद शेतरस्त्यांमुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कृषी अवजारं शेतात घेऊन जाताना अडथळा निर्माण होतो. त्यामुळे राज्य सरकारनं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाहीसाठी शासन निर्णय गुरुवारी म्हणजेच बावीस मे रोजी प्रसिद्ध केला आहे. यामध्ये क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना राज्य सरकारनं कार्यवाहीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. शेतरस्ते उपलब्ध करून देताना अधिकाऱ्यांनी तपासणी करण्याचे निर्देशही अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्यांची गरज तपासली जाणार आहे. तसंच अस्तित्वात असलेल्या नैसर्गिक मार्ग किंवा पाऊलवाटा असतील किंवा वहिवाटाच्या हक्काच्या जागा असतील यामध्ये अडचणीचा आणि आक्षेपांचा विचार करूनच या संदर्भात निर्णय घेण्याचे निर्देश सुद्धा राज्य सरकारने दिले आहेत. परंतु अडचणी असतील तर मात्र पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करण्यात येणार आहे. तर अपवादात्मक स्थितीत तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणं शक्य असेल तेवढा शेतकऱ्यांना शेतरस्ता उपलब्ध करून देण्यात यावा असे निर्देशही राज्य सरकारने शासन निर्णयात दिले आहेत. बांधावरून रस्ता दिल्यानंतर बाजूच्या सीमांची निश्चिती करण्यात येणार आहे, जेणेकरून भविष्यात दोन शेतकऱ्यांमध्ये सीमावरून वाद होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देशही राज्य सरकारने या शासन निर्णयात दिले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार शेतरस्त्याची कायदेशीर नोंद satbara च्या हक्क या सदरात सुद्धा केली जाणार आहे. त्यामुळं शेतरस्ते कोणत्या शेताच्या गटातून आणि सर्वे नंबरमधून जातो तेही सात बाऱ्यावरती आता स्पष्ट करावं लागणार आहे आणि त्याच्या नोंदीसुद्धा शेतकऱ्यांना या हक्क या रकान्यात पाहायला मिळणार आहेत. तसंच शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा आणि सीमाही satbara उतार्यावर घेण्यात येणार आहेत. त्यासाठी राज्य सरकारनं सक्षम अधिकारी, प्राधिकारी यांना निर्देशसुद्धा दिलेले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचं कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. पण हा कायदा आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीनं केली जात होती. त्यामध्ये बैलगाडी, बैलजोडी यांचा वापर करून शेतकरी हे आंतरमशागत आणि मशागत करायचे. त्यासोबतच शेतमालाची ने आण सुद्धा याच मार्फत म्हणजेच बैलगाडी किंवा बैलजोडी वापरून केली जात होती. आता मात्र दिवसेंदिवस शेती ही आधुनिक होत चालली आहे. त्यामुळं यांत्रिकीकरणाचा वापर सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणावर करू लागले आहेत आणि त्यामुळं यांत्रिकीकरण शेतात घेऊन जाताना किंवा शेतातील माल घरी घेऊन येताना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अडचणी भेडसावतात आणि त्यामुळंच रुंद शेतरस्त्यांची शेतकऱ्यांना गरज आहे. सीमावरील शेतरस्त्यांवरून शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं रस्ते रुंद करण्याचे निर्देश शासन निर्णयात दिले आहेत. अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांच्या आत संबंधित अर्ज निर्णयांकित करण्याचे निर्देशही देण्यात आले. तसंच सध्याची चालू आणि प्रलंबित सर्व प्रकरणं शासन निर्णयापासून नव्वद दिवसांमध्ये निकाली काढण्याचे आदेशही राज्य सरकारनं या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे अरुंद जे काही रस्ते आहेत पारंपरिक ते रुंद करण्यासाठी राज्य सरकारने पाऊल उचललेली आहे. अर्थात याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होतीये, कारण की शेतकऱ्यांना प्रत्यक्ष निर्णय जरी झाला तरी त्याची अंमलबजावणीमुळे या सगळ्या चांगल्या निर्णयांची सुद्धा राखरांगोळी होती, असाच आजवरचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळं तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतंय? राज्य सरकारकडून अरुंद रस्ते हे रुंद करण्याचं काम झपाट्यानं हाती घेण्यात येईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.